आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
प्राण्यांची पाण्यासाठी भटकंती, वनविभाग मात्र वाऱ्यावर. तसेच परिसरातील पाझर तलावाचा आसरा घेत असून शिकारी आपला डाव साधित असल्याने वन्य प्राण्यांच्या शिकारीच्या वाढ होत आहे. याकडे वन विभागाचे लक्ष नसल्याने जंगलातील मोर, हरिण, काळवीट आदी वन्य प्राणी व पक्ष्यांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. कारंजा सोहळ अभयारण्यातील उमडी बाजार सोमठाणा मार्गावरील जंगलात पावसाळ्याच्या दिवसात मुबलक पाणीसाठा तथा निसर्ग घनदाट जंगल असल्याने या परिसरात मोर, लांडोर, हरिण, काळवीट, ससा, रोही अन्य वन्य प्राण्यांचा मुक्त संचार दिसून येतोय. पाण्याच्या शोधात वन्य प्राणी गावाजवळ येत आहेत. उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेता वनविभागाने वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी कोणतीही नियोजन केले नाही. संपूर्ण परिसरात बागापूर पाझर तलावच एकमेव वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची तहान भागवित असताना परिसरातील काही शिकारी या पाझर तलावाच्या काठावर सापळे लावून मोर, लांडोर, ससा, हरिण, काळवीट, रोही आदी प्राण्यांची शिकार करीत असताना वनविभाग हेतुपुरस्परपणे दुर्लक्ष करीत आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.